हाय, हॅलो, नमस्कार. आज मी एक रवा आणि दही याच्यापासून एक नवीन रेसिपी दाखवते. त्यासाठी एक वाटी रवा घेतला आहे आणि ही अर्धी वाटी दही घेतलं आहे. ज्या वाटीने रवा घेतला होता त्याच वाटीने एक वाटी पाणी घालते. आता पुढच्या रेसिपीची तयारी करते. ही रेसिपी नाश्त्याची आहे. सकाळी किंवा संध्याकाळी नाश्त्यासाठी करू शकता. सॉस किंवा चटणीबरोबर घ्यायची, खायची. आता ही 15 मिनटासाठी बाजूला ठेवते झाकून. त्यामध्ये घालण्यासाठी ही सिमला मिरची आहे अर्धी, टोमॅटो, कोथिंबीर, मका, कांदा, कढीपत्ता आणि मिरच्या हे सर्व आता हे ह्याच्यामध्ये घालते. टोमॅटो, सिमला मिरची, मिरची, कांदा, हे सर्व घालून झालं आहे. आणि हे एवढं मीठ घालते आहे. एकदम चिमूटभर असा सोडा टाकते, खाण्याचा सोडा. जिरा टाकलं आहे थोडं, हळद पावडर, हिंग आणि थोडासा मसाला टाकला आहे. आणि हा थोडासा ओवा टाकते. तेल थोडं टाकून घेतलं आहे.
लो टू मीडियमवर अशी सेकवून घेते. सॅलो फ्रायच करते. पलटवून घेते. छान झाले. हे चहाबरोबर छान लागतात. संध्याकाळच्या वेळेला छानच आहेत खायला नाश्ता म्हणून. सोबत चटणी आणि टोमॅटो सॉस. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा प्लीज. आणि कमेंट करायला विसरू नका प्लीज प्लीज. दही आणि रव्यापासूनचा नाश्ता तयार आहे.